ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील टपाल नाका येथे रस्ता रुंदीकरणासाठी आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार स्वतः अतिक्रमण उपायुक्त रविकिरण घोडके व प्रभाग ड पनवेलच्या सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी 9 गाळ्यांवरती निष्कासन कारवाई करण्यात आली. जेसीबी, डंपर, पोकलनच्या सहाय्याने सुमारे 2036 स्क्वेअर फूट बांधकामावर अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे अनेक वर्षांपासूनचा टपाल नाक्यावरील रस्ता रुंदीकरणाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. यावेळी कारवाई दरम्यान सहाय्यक संचालक नगर रचना केशव शिंदे, सहाय्यक आयुक्त श्रीराम पवार, सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर तसेच प्रभाग अधीक्षक सदाशिव कवटे, प्रभारी अधीक्षक रोशन माळी, अरविंद पाटील, सुधीर साळुंके, राजेश कर्डिले, जयराम पादीर, प्रीतम पाटील, संदीप पवार तसेच अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. पनवेलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजरत्न खैरनार, वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. टपाल नाका येथे दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढू लागल्याने या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करणे महत्त्वाचे होते. याबाबत मुंबई उच्च न्यायालयात 2 रिट याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने सदर दोन्ही याचिका सुनावणी अंती फेटाळून लावलेल्या आहेत. त्यामुळे रस्ता रुंदीकरण कामात अडथळा येणाऱ्या 9 गाळ्यांवर आज पालिकेच्या वतीने डंपर, पोकलेन, जेसीबीच्या सहाय्याने मोठी निष्कासन कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे टपाल नाक्यावरील वाहतुकीची समस्या सोडवली जाणार असून पनवेल करंजाणेमधील होणारी वाहतूक जलद होणार आहे. या कारवाईमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.